नमस्कार, मी नताशा चव्हाण. मराठा न्यूजच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचे स्वागत. ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
शासकीय व निमशासकीय कार्यालयात छत्रपती संभाजी महाराज जयंती साजरी न करणाऱ्या कार्यालय व संबंधित अधिकाऱ्यांवर प्रशासकीय कारवाई करण्यात यावी, अशी मागणी संभाजी ब्रिगेडच्या वतीने जिल्हाधिकारी यांच्याकडे करण्यात आली. उद्या दिनांक 14 मे 2025 रोजी छत्रपती संभाजी महाराज जयंती आहे. बऱ्याच शासकीय व निमशासकीय कार्यालयात छत्रपती संभाजी महाराज जयंती साजरी केली जात नाही. उद्या दिनांक 14 मे रोजी छत्रपती संभाजी महाराज जयंती साजरी करण्याचे आदेश द्यावेत, जेणेकरून शंभूप्रेमींच्या भावना दुखावल्या जाणार नाहीत.
दिनांक 14 मे 2025 रोजी छत्रपती संभाजी महाराजांचा जयंतीचा दिवस आहे आणि मागच्या वर्षीच्या शासनाच्या GR प्रमाणे सर्व थोर महापुरुषांच्या जयंत्या ह्या शासकीय व निमशासकीय कार्यालयांमध्ये साजऱ्या करण्यात याव्यात याचे बंधन आहे. परंतु आमच्या निदर्शनास आलेले आहे की या पद्धतीने नियमांचं पालन होत नाही आहे. त्यासाठी उद्या छत्रपती संभाजी महाराजांची जयंती आहे, त्यानिमित्ताने सर्व शासकीय व निमशासकीय कार्यालयांमध्ये छत्रपती संभाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करावी आणि कंपल्सरी सर्वांना शासकीय व निमशासकीय कार्यालयांना जयंती साजरी करण्याचे आदेश द्यावे. जर असे झाले नाही तर संभाजी ब्रिगेडच्या वतीने त्या ठिकाणी त्या त्या कार्यालयांच्या समोर उग्र अशा स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल.
यावेळी संभाजी ब्रिगेड पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्याम कदम, जिल्हाध्यक्ष संभाजी भोसले, महिला जिल्हाध्यक्ष मिनल दास, उपशहर प्रमुख माधुरी चव्हाण, जिल्हा सचिव दिलीप निंबाळकर, शहर संघटक सतीश वावरे, उपाध्यक्ष सिद्धराम सावळे आदी मान्यवर उपस्थित होते.
ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.